नाही, पण तो रस्ता आहे की मार्केट आहे?
तो रस्ता आहे.
मग मार्केट कसा झाला तो?
आमच्या नगरसेवकांवर जे आरोप झालेले आहेत, आमचे डॅशिंग नगरसेवक आहेत, कार्यसम्राट आहेत प्रशांत राऊत, ह्यांच्यावर जे काय आरोप केले तुम्ही म्हणता हे सगळे आरोप खोटे आहेत.
तर 15 वर्ष नालासोपारा भकास करून टाकला.
बघा, हाती चले बाजार तो कुत्ते भोके हजार.
मग हाती कोण और कुत्ते कोण?
आमच्या वाटेला कोण आला तर आम्ही वाट लावल्याशिवाय सोडत नाही. बघा, आता हा तुम्ही जे पत्रकार आहेत, तुम्हाला हा जो मिर्च मसाला मिळतोय ना भांडणं लावून, फक्त मी तुम्हाला एकच सांगतो, आमची जी मर्यादा आहे ही फक्त 20 तारखेपर्यंत आहे आणि 23 तारखेच्या नंतर ती एक आता आमच्या कार्यकर्त्याकडे मी काल बॅट बघितलेली प्रचारात मच्छर मारायची, ती बॅट आम्ही 23 तारखेला फिरवणार आहेत आणि सगळे मच्छर मारणार आहेत.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीचा प्रचाराला आता वेग आलेला आहे. थोड्या वेळापूर्वी आपण भारतीय जनता पार्टीचे नारायण मांजरेकर यांची प्रतिक्रिया जाणून घेतली. नारायण मांजरेकर यांनी प्रशांत राऊत यांच्यावरती गंभीर आरोप केलेले आहेत. याचं प्रत्युत्तर घेण्यासाठी आज आपण मनीष राऊत यांना विचारणार आहोत. इम्तियाज जी, अभी आपके ऊपर भारतीय जनता पार्टी ने आपके कार्यकर्ताओं के ऊपर आरोप किया है कि आप लोग हफ्ता लेते,
किस चीज का?
ये जो मार्केट बाहर लगा है उसका.
साबित करके दिखाने बोलो उनको कि हम लोग किसी से पैसा लिया, कुछ लिया ऐसा.
अगर नहीं लिया तो फिर इतना मार्केट है तो आप कुछ करते क्यों नहीं हो?
हम लोग नगर पालिका को कितनी बार कंप्लेंट किया, मगर वो लोग ही एक्शन लेते हैं तो हम लोग क्या करेंगे उसके लिए?
क्या लगता है आपको, माहौल जरा सा अलग चल रहा है इस बार, जो कांटे की टक्कर है?
कुछ नहीं, कुछ नहीं, BVA के सिवा कुछ नहीं है यहाँ पे. बहुजन विकास आघाड़ी फर्स्ट. एक
आपको ऐसा नहीं लगता कि आपको ज्यादा विश्वास है?
विश्वास है हमको ना, हमारे कार्यकर्ता पे विश्वास,
और यही विश्वास आपको लोकसभा में भी था?
क्योंकि हमारे जो कार्यकर्ता घूमते हैं बगैर पैसे के घूमते हैं. वो उनके पास जो कार्यकर्ता है ना, सब पैसे लेके घूमने वाले, हमको पता है ये बात की.
नहीं, लेकिन लोकसभा में भी आपका इतना आत्मविश्वास था तो जनता ने आपको 3 नंबर पे भेजा था.
वो अलग बात थी, आमदार की का इलेक्शन अलग बात है. यहाँ पे बहुजन विकास आघाड़ी के सिवा दूसरा कोई पार्टी नहीं है.
तो वो जो उन्होंने जो आरोप किए वो सब बेबुनियाद है.
उनका काम ही आरोप करना है, दूसरा क्या है उनके पास? उनके पास मुद्दा क्या है बताओ ना, कौन सा काम किया उन लोग ने? विकास की बात करते हैं, किधर विकास किया है? उनके सांसद आज 15 साल से उनका सांसद विरार में कभी देखने के लिए आया नहीं कि विरार की जनता को क्या तकलीफ है, क्या है उनका, मतलब प्रचार करने भी यहाँ पे आते नहीं है. इलेक्शन हो गया बाद में चले जाते हैं. इलेक्शन के टाइम सिर्फ दिखते हैं वो लोग, इलेक्शन के बाद कोई दिखता नहीं यहाँ पे. मगर हमारे Hitendra Thakur 24 घंटा 365 दिन आपको ऑफिस में जाओ, कभी भी जाएंगे तो आपको मिलेंगे वहाँ पे.
बोलवा ना मांजरेकराला, समोरासमोर बोलवा, समोरासमोर
समोरासमोर आता मी समोरासमोर येऊ शकतो,
काय आरोप केला समोरासमोर होऊ दे ना.
पण मी सांगतो ना तुम्ही हप्ता
आम्ही लपून नाही सांगत, आम्ही तोंडावर सांगतो. बघा, आमच्या नगरसेवकांवर, सभापतींवर, प्रशांत राऊत हे आमचे सिनियर लीडर आहेत, त्यांच्यावर जे काही आरोप झालेत हे सपशेल खोटे आहेत. कुठलाही हप्ता घेतला जात नाही. महानगरपालिका 20 रुपये 50 रुपयाची पावती पाडते आणि जे कोण गरजू लोक आहेत, आज इकडून त्यांना भाजी घ्यायला स्टेशनावर जायचं असेल तर रिक्षाला 40 रुपये जातात आणि त्यांना 20 रुपयाची भाजी घ्यायची असेल तर त्यांना स्टेशनावर गेलेलं बरं का इकडे भाजी उपलब्ध झालेली बरी?
एखादी दुर्घटना घडली आणि जर कोणाचा जीव गेला तर त्याची जबाबदारी कोण घेणार?
महानगरपालिका सक्षम आहे. महानगरपालिका जे पावत्या फाडत आहेत 50 100, ही महानगरपालिकेची जबाबदारी आहे.
नाही, पण तो रस्ता आहे की मार्केट आहे?
तो रस्ता आहे.
मग मार्केट कसा झाला तो?
आमच्या नगरसेवकांवर जे आरोप झालेले आहेत, आमचे डॅशिंग नगरसेवक आहेत, कार्यसम्राट आहेत प्रशांत राऊत, ह्यांच्यावर जे काही आरोप केले तुम्ही म्हणता हे सगळे आरोप खोटे आहेत. नगरपालिकेने त्याच्यावर कारवाई करावी. प्रशासकीय राजवट आहे. जी काही कारवाई आहे ती महानगर मार्फत ती कारवाई व्हावी किंवा नाही हे बीजेपीने ज्यांनी ऑब्जेक्शन घेतलंय ना, गोरगरिबांच्या पोटावर लात मारायचा प्रयत्न केलाय.
ते असं म्हणतात तुम्ही काहीच केलं नाही, तुम्ही जे 15 वर्ष नालासोपारा भकास करून टाकला.
बघा, हाथी चले बाजार तो कुत्ते भोके हजार.
मग हाती कोण और कुत्ते कोण?
बघा, राजकीय दृष्ट्या शेर सिर्फ एक ही होता है आणि बहुजन विकास आघाडी मुंगी जरी आहे ना, मुंगी जरी आली तर आम्ही त्याच्या वाटेला जात नाही आणि आमच्या वाटेला कोण आला तर आम्ही वाट लावल्याशिवाय सोडत नाही.
योगी जी, योगी जी, योगी जी आने वाले हैं.
योगी जी आने दो या और कोई लीडर आने दो, उनका स्टार प्रचारक आने दो. हमारे स्टार प्रचारक हमारे कार्यकर्ता है. हमको कोविड, आम्हाला कोविडमध्ये मदत करणारे आमचे आप्पा आहेत, ज्यांनी एक एक कार्यकर्त्यांना वॅक्सिन पासून, तुम्हीच बाईट बनवली होती ना विजय वल्लभ मध्ये, माझ्या भावाचा जीव चाललेला त्यावेळेला माया चौधरींना सांगून सकाळी 8 वाजता माझ्या घरी वॅक्सिनचं इंजेक्शन आप्पांनी पाठवलं होतं, जे उपलब्ध नव्हतं ते.
पण त्याच वेळेला रात्री तुम्हाला माझी मदत घ्यावी लागली, त्यावेळेला तुमचा पक्ष कुठे होता?
बघा आता हा तुम्ही जे पत्रकार आहेत, तुम्हाला हा जो मिर्च मसाला मिळतोय ना भांडणं लावून, फक्त मी तुम्हाला एकच सांगतो, आमची जी मर्यादा आहे ही फक्त 20 तारखेपर्यंत आहे आणि 23 तारखेच्या नंतर ती एक आता आमच्या कार्यकर्त्याकडे मी काल बॅट बघितलेली प्रचारात मच्छर मारायची, ती बॅट आम्ही 23 तारखेला फिरवणार आहेत आणि सगळे मच्छर मारणार आहेत.
23 तारखेला तुम्हाला विश्वास आहे की तुम्ही जिंकून येणार, हाच विश्वास तुम्हाला लोकसभेला पण होता, मग काय झालं?
बघा, इकडे कामं कोणी केलीच नाहीयेत. फक्त देवाच्या नावावर मतं मिळवणे, समाजामध्ये काहीतरी तोडोगे जोडोगे शब्द वापरणे, तर आमच्या इकडे सर्व धर्म समभाव आहे. आम्ही हिंदू मुस्लिम तोडोगे जोडोगे हे सगळे आम्ही नारे देत नाही. त्यांच्या मोदींनी सांगितलेलं अच्छे दिन आएंगे, हर किसी के खाते में 15 लाख रुपये आएगा. 15 लाख रुपये आले का? प्रत्येकाला पक्की घरं देतो 2022 ला बोललेले, पक्की घरं मिळाली का?
गेल्या निवडणुकीत तुमच्या आमदारांनी पण खूप वादे केले होते. त्यांनी सांगितलं की आम्ही ही हायटेक सिटी बनवू, आम्ही IT park करू, आम्ही रुग्णालय करू. तुम्ही 7 ब्रिज आणणार आहात, 7 ब्रिजची जागा तर दाखवा.
ऐका, जे खासदार त्यांचे होते ना बीजेपीचे, त्यांनी किती निधी आणलाय आमच्या तालुक्यासाठी?
नाही, पण आता विधानसभेची निवडणूक आहे ना.
ही निवडणूक आहे. मला पहिला एक सांगा, आमचे ज्या वेळेला बळीराम जाधव खासदार होते त्यावेळेला त्यांनी Virar to Dahanu local train चालू केली.
ते ते सोडा, मला माझ्या एकाच प्रश्नाचं मला मला एकच माझ्या एकाच प्रश्नाचं उत्तर द्या. हे 7 ब्रिज तुम्ही आणणार कुठून आहेत ते तर सांगा.
त्याचा विजन आहे, प्लॅनिंग आहे. जर सगळ्याच गोष्टी सगळ्या दाखवल्या, वाघ चालत असतो ना ते शेळी मांजरी कुत्र्यांकडे.
अरे पण जागाच उरलेली नाही. अशा अशा प्रकारे इथे इमारती उभ्या राहिलेल्या आहेत.
तिकडे कुठला ब्रिज येणार आहे का? तिकडे कुठला ब्रिज येणार आहे?
इकडे एक ब्रिज सँक्शन केला होता ना,
आमचे युवा आमदार फार सुशिक्षित, हुशार आणि मेहनती आहेत.
त्यांच्या नारंगीचा ब्रिज कधी बनणार?
तो ब्रिज कधी बनणार आहे हे मला विचारण्यापेक्षा तुम्ही आम्ही आमच्या आमदारांची बाईट घ्या, आमचे सभापती प्रशांत राऊतची बाईट घ्या.
तुमच्या आमदारांना विचारायला गेलो की ते आम्हाला धक्का देतात.
ते तुमचा टायमिंग चुकीचा होता हो. हे माणूस थकलेला असतो, त्याच्या प्रचारात आहे, रॅलीमध्ये आहे. तुम्ही कधी पण जाऊन आमच्या कोणाला पण असं रस्त्यात अडवाल तर त्याची बाईट होत नाही.
मग असा पत्रकारांनी जर त्यांना अडवलं तर त्यांना उत्तर देणं भाग आहे ना.
नाही, पत्रकारांची आम्ही रिस्पेक्ट करतो, पण आता सगळ्या पत्रकारांचा या 20 तारखेपर्यंतच आहे.
अशी रिस्पेक्ट.
आणि जशी काय इलेक्शन झालं काही नंतर हे पत्रकार, आम्ही तुम्हाला म्हणालो ना मी मच्छरची बॅट फिरवणार आहेत आम्ही, तर 23 तारखेला मच्छरची बॅट फिरेल आणि सगळे मच्छर मरतील. आणि त्याच्यात आपण जे काय बोलू, आमचा अंत बघू नका, आम्ही जे काय बोलू ते आता आम्ही 23 तारखेनंतर बोलू. आणि 23 तारखेनंतर तुम्ही बाईट घ्या आणि आमच्या विजय मेळाव्यामध्ये सहभागी व्हा. तुम्हाला मी गेल्या वेळेला सांगितलेलं, आम्ही शर्ट घेऊन ठेवतो. मी आता एक डायलॉग मारतोय तुम्हाला, काल कोणी मिमिक्री करून दाखवली. बहुजन के और ठाकुर के सामने खड़ा रहना इलेक्शन में तेल नहीं है, खेल नहीं है बच्चों का. अप्पा के सामने इलेक्शन में खड़ा रहना खेल नहीं है बच्चों का, तेल निकल जाता है अच्छे अच्छों का.
खऱ्या अर्थाने या प्रचाराला आता एक वेगळं वळण लागलेलं आहे. आरोप प्रत्यारोपाचे वारे आपल्याला पाहायला मिळतात आहेत. नारायण मांजरेकरांनी जे आरोप केलेले त्याचं उत्तर मनीष राऊत यांनी दिलेलं आहे. परंतु मी विचार केलेला की यांचा आमना सामना व्हायला पाहिजे होता, परंतु तो आमना सामना झालेला नाही. परंतु यांनी दिलेल्या उत्तरांविषयी, भारतीय जनता पार्टीने विचारलेल्या प्रश्नांविषयी आपल्याला काय वाटतं, कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.